राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी शहर मिरज तर्फे घेण्यात आलेल्या मोफत शासकीय योजना व नेत्र तपासणी शिबिरात शेकडो नागरिकांचा सहभाग. माननीय आमदार श्री इद्रिसभाई नायकवडी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज शहर येथे मोफत मतदान नोंदणी व दुरुस्ती, free computer course, Ayushman Bharat gold व कार्ड, मोफत नेत्र तपासणी शिबिर ओबीसी विभागाचे प्रदेश सरचिटणीस माननीय सागरदादा माने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. हे शिबिर भंडारी बाबा दर्गासमोर मिरज येथे केले. मान्य श्री मोहम्मद हुसेन भंडारी, अध्यक्ष, मिरज शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी यांच्या पुढाकाराने घेण्यात आले. शिबिराचे उद्घाटन माननीय आमदार इद्रिसभाई नायकवडी साहेब यांच्या हस्ते झाले. संयोजक श्री विकास अनिल जाधव, कार्याध्यक्ष, शहर जिल्हा सांगली ओबीसी यांनी केले व जिलेबी वाटप व आभार प्रदर्शन मान्य बसवेश्वर जमखंडी साहेब, जिल्हा उपाध्यक्ष ओबीसी यांनी केले. मिरज शहर विधानसभा अध्यक्ष श्री महादेवदादा दबडे, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष श्री मुनीर मुल्ला साहेब व टीम, जसबीर कौर खंगोराताई, BBC बाईज ग्रुप, श्री आशिष वाघमारे, श्री मोहम्मद मुजावर, श्री आनंदमूर्ती भिसे साहेब, इम्रान शरीफ मतेज, श्री गौस मत्ते, श्री सादिक शेख, राजवीर फाउंडेशन व कुपवाड समस्त भंडारी परिवार यांचे विशेष उपस्थित व मदत या शिबिरात लाभले. यावेळी आमदार इद्रिसभाई नायकवडी साहेब म्हणाले, राज्यातील गोरगरीब आणि गरजू नागरिकांसाठी उपलब्ध सुविधा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री मान्य श्री अजितदादा पवार नेहमीच प्रयत्नशील असतात. या शिबिराच्या माध्यमातून अनेक सुविधा जनतेपर्यंत पोहोचवले गेले, तसेच समाजात एक चांगला संदेश या माध्यमातून देण्यात आला. 400हून अधिक नागरिकांना या शिबिराचा लाभ घेण्यात आला. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
साहेब, साहेब.